श्री स्वामी समर्थ. पंक्तीमधील आयुष्यरूपी पत्रावळ. श्री दत्त क्षेत्रस्थानी छानशी जेवणाची पंगत बसलेली आहे. समोर असणाऱ्या पत्रावळीवर उत्तमोत्तम अन्नपदार्थ वाढण्याकरिता तयार होऊन येत आहेत. जेवणासाठी नाना प्रकारच्या केलेल्या पक्वानांचा सुवासही दरवळत आहे. सर्वत्र नुसता घमघमाट सुटलेला आहे. वाढपी येऊन क्रमाक्रमाने एक एक जिन्नस पत्रावळीवरती वाढला जाऊ लागला. पत्रावळ पूर्णपणे वाढून झाली. वदनी कवळ झाले. नमः पार्वतीपते हर हर महादेव जय जयकार देखील म्हणून झाला आणि जेवायला सुरुवात झाली. आ हा हा, बेत उत्तम होता. जेवता जेवता अखेरीस गोडासाठी जागा करा, गोडासाठी जागा करा असे ओरडत ओरडत एक वाढपी आला. त्याने गोड खमंग अशी पक्वाने वाढायला आणली होती. या जेवणावळीमधील पत्रावळीचा व वाढल्या जाणाऱ्या पदार्थांचा आणि वाढप्याचा जर पूर्णपणे विचार केला तर त्याचा खालीलप्रमाणे अर्थ निघतो. ही जी पत्रावळ वाढलेली आहे ना, ती म्हणजे आपले आयुष्य आहे. नानाविध पदार्थ वाढायला येत आहेत. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये येणारे निरनिराळे विविध टप्पे आहेत. आपण नेहमी म्हणतोच ना, आयुष्यात समोर काय वाढून ठेवले आहे देव जाणे. या वाढण्यासाठी आलेल्या पदार्थामध्ये मीठ हे घातलेले आहेच, पण तरीही पत्रावळीत आणखी जादा मीठ वाढले गेलेले आहे. याचा अर्थ असा की आयुष्यातील चालू कर्मभोगांसोबत, प्रारब्धासोबत गतकर्मभोगांचाही परिणाम अर्थात गतप्रारब्ध हे देखील याबरोबरच भोगून संपवायचे आहे. या पंक्तीमध्ये वाढायला येणारा वाढपी म्हणजे दुसरा तिसरा कोणीही नसून तो पुढे पुढे सरकणारा काळ आहे. जेव्हा हाच काळ श्री दत्तकृपेने मोक्षरूपी अशी गोड पक्वाने वाढायला घेऊन येतो तेव्हा तो ओरडून ओरडून जागृत करून सांगत असतो, बाबा रे आता बस कर, आपण स्वतःहून प्रपंचरूपी पदार्थ आता जरा बाजूला सार आणि भगवत भक्ती करून जीवनात मोक्षप्राप्ती मिळव. ती मिळवण्यासाठी जागा पटापट रिकामी कर, अर्थात कर्मभोग आहेत ते भोगून संपव आणि मोक्षाला प्राप्त हो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.